आपल्या आयुष्यामध्ये जशी आपण नित्य देवपूजा करतो आणि देवपूजेला तेवढं महत्त्व आहे, त्याचप्रमाणे आपल्या पितरांची सेवा ही आपल्याकडून नित्यनियमाने घडणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपले पित्र जर आपल्यावरती प्रसन्न असतील, त्यांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल, तर आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदते. आपली कुठलीही कामं विलंबित होत नाहीत, सर्व कामं टाईम टू टाईम पार पडत असतात. तर पितरांची सेवा ही प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजे. कारण जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुमची खूप कामं विलंबित पडलेली आहेत, म्हणजे तुम्ही त्यासाठी खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, पण ते होत नसेल तर तुम्हाला प्रखर पितृदोष असतो आणि प्रखर पितृदोष असेल तर आपली ती कामं विलंबित होतात. त्यामुळे जसं आपण दररोज नित्य देवपूजा करतो त्या पद्धतीने आपल्याला आपल्या पितरांची सेवा दररोज फक्त देवपूजेच्या आधी जास्तीत जास्त तुम्हाला 1-2 मिनिटं फक्त द्यायच्या आहेत आणि ती सेवा करायची आहे. तर कोणती आहे ती सेवा जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते.
पितरांसाठी सेवा करणं, पितरांचं दररोज स्मरण केलं तरीसुद्धा पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. जर ते आपल्यावरती अतृप्त असतील तर तुम्ही जर त्यांची दररोज सेवा केली असेल तर ते काय म्हणतात की दररोज आपलं या घरामध्ये स्मरण केलं जातं, त्यामुळे ते प्रसन्न राहतात आणि आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता भासू देत नाही. सध्या बघा बऱ्याचशा जणांना काय होतं तर संतती प्राप्ती होत नाही, त्यांचं सर्व काही रिपोर्ट नॉर्मल असतात, खूप हॉस्पिटल करतात, खूप उपाय करतात, सेवा करतात, पण त्यांना अनुभव येत नाही. पण जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करता ना तर तुम्हाला संतती प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. असे अनेक अनुभव आहेत. जर तुम्ही पितरांची सेवा व्यवस्थित करत असाल ना तर तुम्हाला सुदृढ आणि एक निरोगी बाळ तुमच्या घरामध्ये जन्माला येतं. तुम्हाला संतान प्राप्तीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. पितरांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल ना तर आपल्याला आर्थिक चणचण कधीच भासत नाही, आपल्या कष्टाला यश मिळत असतं. आपल्या घरामध्ये बघा सतत आजार पण चालू असेल, लहान लहान व्याधी असतात पण त्यापासून मोठे मोठे आजार तयार होतात, कुठल्याही ट्रीटमेंटला आपण रिस्पॉन्स करत नाही. अशा वेळी पण तुम्ही पितरांचं स्मरण करून त्यांची सेवा करायला सुरुवात केलं तर कुठल्या ना कुठल्या तुम्हाला ट्रीटमेंटमध्ये इतका फरक पडतो आणि तुमच्या सर्व व्याधी निघून जातात, तुम्ही निरोगी राहता. म्हणजे पितरांच्या सेवेमुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव याची भरभराटी होते. आपल्या आयुष्यातली सर्व विलंबित कामे मार्गी लागतात. त्याचप्रमाणे आपण निरोगी राहतो, आपल्याला चांगली संतान प्राप्ती होते, आपली सर्व कुठलीही अडलेली कामं असू द्या ती दूर होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पितरांचा आशीर्वाद असेल ना तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. मी सांगतेय म्हणून किंवा इतर कुठले व्हिडिओ पाहून तुम्ही सेवा करू नका, तर तुम्ही सेवा यासाठी करा की तुमची जी काही कामं आहेत ती पूर्ण होत नसतील, तुम्हाला प्रखर पितृदोष असेल आणि तुमचा विश्वासही असला पाहिजे त्या सेवेवरती. कारण जेव्हा आपला त्या सेवेवरती विश्वास असतो आणि आपण खरंच मनापासून पितरांची सेवा करतो ना तेव्हा आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. पितरांच्या आशीर्वादामुळे आपलं वैवाहिक जीवनही सुखी चाललेलं असतं.
म्हणजे बघा, बऱ्याचशा घरामध्ये नवरा बायकोंचं पटत नाही, अगदी नवीन नवीन लग्न झाल्यानंतरही त्यांचं पटत नाही किंवा सतत त्यांचे वादविवाद होणे आणि ते खूप एकोप्याला जाणं किंवा घरामध्ये सासू सुनेचं न पटणं, मुलांचं आईचं न पटणं, मुलांचं आणि वडिलांचं न पटणं, सतत घरामध्ये भांडणं, वादविवाद आणि छोटंसं रिझन पण नाही की ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये एवढी भांडणं होत असतील. अशा वेळीसुद्धा तुम्ही जर पितरांची सेवा करायला घेतली आणि तीही नित्यनियमाने केली तर या सर्व गोष्टींपासून तुमची सुटका होते. पितरांची सेवा करण्यासाठी तुम्हाला वेगळी अशी वेळ काढण्याची गरज नाही आहे. आपल्या देवपूजेमध्येच आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. घरातील महिलेने आणि पुरुषांनी दोघांनीही पितरांची सेवा केली तर अतिशय उत्तम. महिलेने सेवा केली तर तिने सेवा केल्यामुळे संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा मिळतो, संपूर्ण कुटुंबाला त्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. आणि कर्त्या पुरुषाने सेवा केली तरीसुद्धा घरातील प्रत्येक सदस्याला त्याचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे तुम्हाला पितरांची सेवा काय करायची आहे हे आता आपण जाणून घेऊया. तुम्ही सकाळी जेव्हा देवपूजा करायला बसणार आहात तेव्हा देवपूजा करण्याआधी तुम्ही पितृस्तुती म्हणायची आहे. पितृस्तुती म्हणण्यासाठी फक्त 1 ते 1.5 मिनिट लागतो. आपल्या नित्यसेवेचं जे स्तोत्र मंत्राचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये पितृस्तुती आहे किंवा तुम्हाला गुगलवरतीही मिळेल. ही फक्त 1 ते 1.5 तास, 1 ते 1.5 मिनिटांची सेवा आहे आणि ही सेवा फक्त तुम्हाला दररोजच्या दररोज देवपूजा करण्याआधी करायची आहे. 1-1.5 मिनिटात जर पितृस्तुती होत असेल तर किती छोटीशी सेवा आहे.
देवपूजेला सुरुवात करण्याआधी तुम्ही तुमचं जे मुख आहे ते दक्षिणेकडे करून बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे आणि पितृस्तुती म्हणायची आहे. भले तुमच्या घरामध्ये कोणीही देवपूजा करत असेल तरीसुद्धा तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही अंघोळ वगैरे केल्यानंतर दक्षिणेकडे मुख करून पितृस्तुती म्हणू शकता. तुम्ही पितृस्तुती दररोज म्हणून पहा, तुमच्या आयुष्यात खूप बदल घडतील. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तुम्ही देवपूजेच्या आधी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे जे आहे ते सुद्धा म्हणू शकता, तेही दररोजच्या दररोज. यामुळेही तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो हळूहळू कमी व्हायला लागेल आणि तुमची विलंबित कामे मार्गी लागतील. सकाळी तुमच्या मागे खूप घाई असेल, तुमच्याकडून सेवा करायला होणार नसेल तर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतरही पितरांची सेवा तुम्ही करू शकता. तेव्हा तुम्ही दक्षिणेकडे तुमचं तोंड करून बसा. तुम्ही पितृस्तुती, पितृअष्टक, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र याचं पठण करू शकता. तुम्ही दर अमावस्या ते अमावस्येला तुम्ही दही भाताचा उपाय तर करायचाच आहे, यामुळे सुद्धा पितृदोष कमी व्हायला मदत होते. किंवा मग तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ काहीतरी दान करू शकता, कपड्यांचं असेल, खाण्यापिण्याच्या गोष्टींचं असेल, शिधादान तुम्ही करू शकता. किंवा मग तुम्ही काय करा की गरजू व्यक्ती असतील, गुरुजी असतील, त्यांना तुम्ही घरी बोलावून घेऊ शकता. त्यांना एक दुधाची पिशवी, एखादं फळ जे तुम्हाला शक्य असेल ते, आणि तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जेवढी दक्षिणा शक्य असेल तेवढी तुम्हाला त्यांना दान करायची आहे. जेव्हा पितरांची सेवा करण्यासाठी किंवा पितरांच्या स्मरणार्थ काहीतरी दान करण्यासाठी आपण घरी कोणाला तरी बोलावतो ना, तेव्हा तुम्ही त्यांना पाणी द्या आणि ते जर दूध पित असतील तर त्यांना तुम्ही दूध देऊ शकता. त्यांना चहा द्यायचा नाही तर तुम्ही दूध द्यायचं आहे. ते व्यक्ती जर दूध पित असतील तर दुधाच्या पिशवीऐवजी तुम्ही त्यांना दूध पिण्यासाठी दिलं तरीसुद्धा चालेल. आणि जर एखादा व्यक्ती नसेलच दूध पीत तर तुम्ही त्यांना दुधाची पिशवी दान करू शकता आणि पितृ समजून त्यांचं नमस्कार करून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे. दर महिन्यामध्ये 2 एकादशी असतात, तर एकादशीच्या दिवशी तुम्ही श्रीमद संक्षिप्त भागवत हे पठण करू शकता आपल्या पितरांची सेवा घडण्यासाठी, त्यांच्या स्मरणार्थ. तुम्ही जर श्रीमद संक्षिप्त भागवत हे जी सेवा आहे ती नित्यनियमाने केली तर हळूहळू तुमचा पितृदोष कमी व्हायला लागतो आणि तुम्हाला नारायण नागबलीची शांती करण्याची सुद्धा गरज पडत नाही. सध्या पितृदोष याने अनेक लोक त्रस्त आहेत. पितृदोषामुळे लग्न न जमणं, नोकरी न लागणं, शिक्षणामध्ये किंवा घरातल्या कुठल्याही गोष्टीमध्ये यश नाही येणं, आजारपण, घरामध्ये वादविवाद, खूप कर्ज असणं, अशा अनेक गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो. मग आपण काय करतो की ज्योतिषांकडे वगैरे जातो, मग ते शांती करायला लावतात. नाशिकला जाऊन शांती करणं शक्य नसतं किंवा तिथे जाऊन आपण शांती केली तर बराचसा खर्च आपल्याला येतो. नारायण नागबली करावी लागते, कालसर्पाची शांती असते, पितृदोषाची शांती असते. एवढ्या सगळ्या शांती करायच्या आणि आपल्याला फरक पडेलच असं नाही. कारण काय होतं की एक वर्ष जरी शांती केली तरी परत 2-3 वर्षांनी आपल्याला ती शांती करावी लागते. मग असं करण्यापेक्षा हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये करायला सुरुवात केली तर पितृसुद्धा प्रसन्न होतील आणि तुम्हाला कसलाही खर्च न करता फक्त सेवा करायच्या आहे, त्याही अगदी मनापासून, यानेही पितृ प्रसन्न होतात आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतात. तर या छोट्या छोट्या सेवा करा, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करा, तुमची विलंबित कामे मार्गी लावा. त्यांना तुम्ही जेव्हा तुम्ही पितरांची सेवा कराल त्यांना तुम्ही प्रार्थना करा की तुमचं एखादं काम विलंबित होत असेल किंवा तुमच्याकडून काही चुकलं असेल तर त्याची क्षमा तुम्ही त्यांना मागा. तुम्ही जर त्यांचं नेहमी स्मरण केलं, नेहमी त्यांची सेवा केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. अतिशय प्रभावशाली सेवा आहेत, तुम्हाला जी सेवा जमेल ती नक्की करा आणि त्याचे खूप छान असे अनुभव तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.